नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे पौष्टिक लाडू करून दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि अगदी मऊसूत होणारे हे लाडू कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे शेंगदाण्याचे लाडू करायला खूपच सोपे आहेत आणि आरोग्यासाठी सुद्धा खूपच पौष्टिक आहेत. हे लाडू खाल्ल्याने आपल्या हाडांच्या अनेक तक्रारी दूर होतात. हा शेंगदाण्याचा लाडू तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात एक खाल्लात तर तुमच्या अनेक प्रकारच्या समस्या यामुळे कमी होतात. तर हे पौष्टिक लाडू अगदी साध्या सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. कुठल्याही प्रकारचा पाक न करता, तेल किंवा तूप न वापरता अगदी सहज कोणालाही जमतील असे हे पौष्टिक लाडू कसे करायचे हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यामुळे माझे व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. एक एक व्हिडिओ करण्यासाठी खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे माझ्या व्हिडिओला जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे माझे प्रोत्साहन वाढते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. शेंगदाण्याचे लाडू करण्यासाठी मी इथे 1 किलो शेंगदाणे घेतले आहेत. आता एका कढईमध्ये हे शेंगदाणे टाकूया आणि हाय टू लो फ्लेमवर शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घेऊया. आता अगोदर मी थोडीशी गॅसची फ्लेम मोठीच ठेवलेली आहे. थोडेसे शेंगदाणे गरम झाले की गॅसची फ्लेम लो करून चांगले शेंगदाणे खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचे लाडू चांगले टिकवण्यासाठी शेंगदाणे चांगले भाजून घेणं गरजेचं आहे. शेंगदाणे 3-4 मिनिटे मोठ्या गॅसच्या फ्लेमवर थोडेसे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे आता गरम झालेले आहेत आणि मी सतत हे मधून मधून हलवत होते. आता मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आता गॅसच्या लो फ्लेमवर असे अधूनमधून हलवत चांगले खरपूस शेंगदाणे होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त काळपट होऊ द्यायचे नाही. बघू शकता शेंगदाण्याचा कलर बदललेला आहे आणि आता शेंगदाणे तडतड वाजायला लागलेले आहे. बघू शकता तुम्ही, आवाज ऐकू शकता. आणि शेंगदाण्याचे साला सुद्धा सुटायला लागलेले आहेत. बघू शकता शेंगदाण्याचे साल सुटून असे थोडेसे डाग शेंगदाण्यावर यायला लागलेले आहेत. आता शेंगदाणे छान खरपूस भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि 2-3-4 मिनिटे कढईमध्येच शेंगदाणे ठेवूया, म्हणजे आणखी छान खरपूस होतील. फक्त असे अधूनमधून हलवत राहायचे आहे, कारण कढई खूप गरम आहे, त्यामुळे खालच्या बाजूचे शेंगदाणे काळे होऊ शकतात. त्यामुळे अधूनमधून असे शेंगदाणे हलवत राहायचं आहे.
आणि कढईतच 3-4 मिनिटे असे आपण ठेवूया, म्हणजे आणखी खरपूस शेंगदाणे होतील. शेंगदाणे मी गरम कढईतच ठेवले होते, त्यामुळे आणखी छान खरपूस झालेले आहेत आणि छान सालं निघत आहेत, बघू शकता. आता आपण याची टरफलं काढून घेऊया. नाही काढली तरी चालेल, पण मी याची टरफलं काढून घेणार आहे. इथे एक सूप घेतलेला आहे, तर त्यामध्ये अर्धे अर्धे शेंगदाणे घालून पाखडून घेऊया. आता मी इथे एक असा वरवंटा घेतलेला आहे, त्याने असे शेंगदाणे थोडेसे रगडून घेणार आहे. तुमच्याकडे सूप नसेल तर तुम्ही एखाद्या पेपरवर टाकून एखाद्या ग्लासने किंवा अशा जड वरवंटाने असे रगडून घेऊ शकता, त्यामुळे साल छान निघतात. किंवा एखाद्या कापडी पिशवीमध्ये घालून आपटून आपटून त्याची साल काढून घेऊ शकता. तुम्हाला जसं सोपं वाटत असेल त्याप्रमाणे तुम्ही याचे शेंगदाण्याची सालं काढून घेऊ शकता. आता या पद्धतीने मी सगळे शेंगदाणे रगडून घेते. बघू शकता, शेंगदाणे सर्व रगडून घेतलेले आहेत. आता हाताने असे थोडेसे चोळून घेऊया आणि असे पाखडून घ्यायचे आहेत. असे सालं सगळे काढून टाकायचे आहेत. जेवढे निघतील तेवढे शेंगदाण्याची सालं काढून घ्यायचे आहेत. तर या पद्धतीने मी बाकीच्या सर्व शेंगदाण्याची सालं काढून घेणार आहे. सगळ्या शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहे. 1 किलो शेंगदाण्यासाठी मी इथे 1 किलो गूळ असा बारीक कापून घेतलेला आहे. तो आता या शेंगदाण्यामध्ये कालवून घेऊया. तुम्ही थोडासा 100 ग्रॅम कमी घातलात तरी चालेल, पण मी इथे 1 किलोसाठी 1 किलो गूळ वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण वाटून घेऊया. आता मी इथे एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे आणि गूळ थोडं थोडं घालून जाडसर वाटून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि गूळ जाडसर वाटून घेतलेलं आहे, ते आता आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता याच पद्धतीने बाकीचे सर्व मिश्रण वाटून घेऊया. बघू शकता, आता चिकट असं मिश्रण झालेलं आहे. अगोदरच्या मिश्रणामध्ये गूळ थोडासा कमी आला होता, त्यामुळे थोडंसं कोरडं कोरडं झालेलं आहे. पण हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं की छान लाडू वळता येतात. गूळ शेंगदाण्याचं सगळं मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण मी एका मोठ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेते.
म्हणजे व्यवस्थित मिक्स करता येतील. आता हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान चिकटपणा आलेला आहे. गुळाचा चिकटपणा आणि शेंगदाण्याचा तेलकटपणा यामुळे छान लाडू तयार होणार आहेत. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं तेल तूप न वापरता आणि पाक न करता सुद्धा अगदी सोप्या पद्धतीने हे लाडू तयार करता येतात. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता छान याला चिकटपणा आलेला आहे. आता आपण याचे लाडू तयार करून घेऊया. आता थोडं थोडं मिश्रण घेऊन याचे मध्यम आकाराचे लाडू करून घेऊया. लाडू अगदी सहज वळले जातात, खूप वेळ लागत नाही. असं थोडासा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता अगदी छान असा लाडू तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व लाडू तयार करून घेते. बघू शकता अतिशय मऊसूत असे शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. बघू शकता अगदी सहज असा लाडू तुटलेला आहे आणि खायला सुद्धा हा खूपच छान लागतो. तुम्ही तुमच्या आहारात हा एक रोज लाडू खाल्लात तर तुमची स्किन चांगली होईल, कंबरदुखी, गुडघेदुखी याला सुद्धा भरपूर आराम मिळेल. इम्युनिटीसाठी हे लाडू खूपच चांगले आहेत. या पद्धतीने हे पौष्टिक शेंगदाण्याचे लाडू नक्कीच करून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खाता येतील असे मऊ लाडू. तुम्ही दररोज सकाळच्या वेळी एक लाडू खाल्लात तर तुम्हाला बराच वेळपर्यंत ऊर्जा मिळते. तर असे हे पौष्टिक लाडू तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.